नगर जिल्हा हा साखर सम्राटांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. परंतु गेल्यावेळी म्हणजेच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील अनेक दिग्गजांसोबत साखर सम्राटही पराभूत झाले होते. बंडखोरीमुळे जिल्ह्यातील बारापैकी आठ मतदारसंघात तिरंगी लढत झाली. बारा विद्यमान व पाच माजी असे तब्बल सतरा आमदार गेल्यावेळी विधानसभेच्या रिंगणात होते. विशेष म्हणजे पाच माजी आमदारांनी अपक्ष निवडणूक लढवून आपली ताकद आजमावली. मात्र शेवटपर्यंत रंजक समजली जाणारी ती निवडणूक शेवटच्या क्षणी एकतर्फी ठरली. बाळासाहेब थोरात, शंकरराव गडाख, प्राजक्त तनपुरे अशा माजी मंत्र्यांसह चंद्रशेखर घुले, बाळासाहेब मुरकुटे, लहू कानडे, भाऊसाहेब कांबळे, वैभव पिचड, राहुल जगताप, विजय औटी या माजी आमदारांना या निवडणुकीत पराभव पाहावा लागला. पराभवानंतर यापैकी अनेक नेते not reachable झालेत. अनेक पराभूत नेते गावात, तालुक्यात किंवा जिल्ह्यातून नजरेआड झालेत. आता येत्या तीन चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होणार आहेत. त्यापूर्वी हे नेते पुन्हा सक्रिय होतील का, हा खरा प्रश्न आहे. नेमके काय चालले साखर सम्राटांच्या जिल्ह्यात, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. साखर सम्राटांचा व सहकाराचा जिल्हा असला तरी नगर जिल्ह्याला धक्कादायक निकालाचा इतिहास आहे. विधानसभेत किंवा थेट मंत्री असताना दमदार कामगिरी केल्यानंतरही येथील अनेक नेत्यांना पराभव पाहावा लागला होता. विजय खताळ, गोविंदराव आदिक, आबासाहेब निंबाळकर, शंकरराव कोल्हे, बबनराव ढाकणे हे नेते हे नेते मंत्री असतानाही पुढल्या निवडणुकीत पराभूत झाले होते. गेल्यावेळीही संगमनेरचे बाळासाहेब थोरात, राहुरीचे प्राजक्त तनपुरे, नेवाशाचे शंकरराव गडाख हे आघाडी सरकारच्या टर्ममध्ये मंत्री होते, परंतु त्यांना पराभव स्वीकारावा लागला. संगमनेरचे ज्येष्ठ नेते थोरात यांची तब्बल चाळीस वर्षांची एकहाती सत्ता चाळीस दिवसात उलथवण्यात आली. हा जिल्ह्यासाठीच नाही तर संपूर्ण राज्यासाठी धक्काच होता. लाडक्या बहिणीच्या लाटेने लोकसभेला दिसलेली महाविकास आघाडीची जादू अवघ्या काही महिन्यात ओसरविण्यात महायुतीला यश आले. दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक महायुती व महाविकास आघाडीतील प्रत्येक तीन पक्षांनी एकत्रित लढवली. त्यामुळे अनेक दिग्गजांना आपल्या पक्षाकडून दावेदार असतानाही संधी मिळू शकली नाही. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक ठिकाणी बंडखोरी झाली. अकोलेची जागा अजित पवार गटाला गेली. तेथे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना तिकीट मिळाले. त्यामुळे भाजपचे माजी आमदार वैभव पिचड यांनी आपला अर्ज कायम ठेवत बंडखोरी केली. श्रीरामपुरातही अजित पवार गट व शिवसेना शिंदे गटांचा ताळमेळ हुकला. अजित पवार गटाने माजी आमदार लहू कानडे यांना उमेदवारी दिली, परंतु शिवसेना शिंदे गटानेही माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांना एबी फॉर्म दिला. कांबळे यांनी अर्ज कायम ठेवत निवडणूक लढवली. नेवाशाची जागा शिवसेना शिंदे गटाला मिळाली. तेथे शिंदे गटाने माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांना संधी दिली, परंतु भाजपचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी बंडखोरी करत प्रहार जनशक्ती पक्षाकडून निवडणूक लढवली. श्रीगोंदा मतदारसंघातही तिकिटापूर्वी व तिकीट वाटपानंतर हाय व्होल्टेज ड्रामा रंगला.
जागा वाटपात शरद पवार गटाला आपल्या हक्काच्या जागेवर पाणी सोडावे लागले. तेथे शिवसेना ठाकरे गटाने ऐनवेळी अनुराधा नागवडे यांना तिकीट दिले. त्यामुळे नाराज झालेल्या शरद पवार गटाच्या राहुल जगताप यांनी अपक्ष फॉर्म लढत निवडणूक रिंगणात उडी घेतली. पारनेरमध्येही अजित पवार गटाने काशीनाथ दाते हे नवीन उमेदवार शोधल्याने शिवसेनेचे माजी आमदार विजय औटी यांनी बंडखोरी केली. संपूर्ण नगर जिल्ह्याचा विचार केला तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत तब्बल सतरा आजी माजी आमदारांनी आपली ताकद आजमावली. या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे अनेक साखर सम्राटांचा या निवडणुकीत पराभव झाला. उत्तरेत बाळासाहेब थोरात, प्राजक्त तनपुरे, शंकरराव गडाख, वैभव पिचड तर दक्षिणेत प्रताप ढाकणे, चंद्रशेखर घुले, अनुराधा नागवडे, राहुल जगताप या साखर सम्राटांचा पराभव झाला. आता या साखर सम्राटांपैकी थोरात, तनपुरे, ढाकणे वगळता इतर साखर सम्राट निकालानंतर अज्ञातवासात गेलेले दिसले. तालुक्यातील छोट्या मोठ्या कार्यक्रमात ते कधीतरी दिसले, परंतु पराभव त्यांच्या जिव्हारी लागला हे मात्र अधोरेखित झाले. आता येत्या तीन चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे. शिवाय महानगरपालिका व नगरपालिकांच्या निवडणुकाही होणार आहेत. त्यापूर्वी पुन्हा एकदा महायुतीतील सहभागी पक्षात इनकमिंग सुरू झाली आहे. श्रीगोंद्याचे जगताप, नागवडे व श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांनी सत्तेत येत आपला पक्ष बदलला. आता तनपुरे, ढाकणे यांच्याही सत्तेत सहभागी होण्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. हे नेते सत्तेत सहभागी झाल्याचे किंवा होणार असल्याने आपला सहकार ताकदीने हातात ठेवतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रश्न आहे तो थोरात, गडाख, घुले यांचा. विशेष म्हणजे हे तिन्ही नेते एकमेकांचे नातलग आहेत. त्यामुळे हे नेते स्थानिक स्वराज्य संस्था हातात ठेवतील का? तालुक्यावर वर्चस्व ठेवण्यासाठी ते काय करतील, कसे लढतील हे प्रश्न समोर येत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक या नेत्यांसाठी निश्चित सोपी नाही, परंतु या नेत्यांचा इतिहास पाहता ते पुन्हा भरारी घेतील अशीही शक्यता आहे. मित्रांनो, थोरात, गडाख, घुले किंवा अन्य साखर सम्राट आता काय करतील, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.